मारे मुद्रा झालं नाही आमच्या रानामध्ये आम्हाला काय येऊन देणार, नांगर काय घालून देणार, आम्हाला काय पेरून नाही देणार, आम्हाला काय घर बांधून देणार. आले तरी तुमचे हातपाय तोडीन, हातपाय करीन, ते करून तिकडे काय कुठे तुमची भांडण जातं तिथं आम्ही पुरायला बरोबर आहे म्हणतात.
मी आहे पैसेवाला.
मी ती आहे पैशावाला, आम्ही आहे गरीब लागलो या. तीन बाऱ्या म्या मोजलं तरी तीन बाऱ्या मोजले तरी मोजायला काय ती आम्हाला काय मान्य करत नाही.
गोळ्यानं मारू लागे बोल मारा.
हा पोराला माझ्या धामधूम पोरगं करून आईची आईची घाण आईची कोचर मला शिव्या गाळ्या द्यायला लागला.
कसं शिव्या दिल्यावर मग?
मग पोरगा आलं माझ्या आईला का शिव्या देतोय मनुष्याला पोरगा आला पोराला बी अंगावर धावत आहे तो.
पारध्याची समाधी वेगळी आहे, माझी नंदीबैलवाल्याची समाधी वेगळी आहे. माझी कमीत कमी तर आमचे किती पिढे गेला असेल तेव्हापासून मी उलगं पेरीत होती. ते आता अधीनामध्ये येऊन सनी माझा रान म्हणून आम्हाला दमदाटी देतो, आमच्याकडून तीन तीन मोजा करून घेतो तरी खोटा मांडितो तो.
विधवा बाबा पुण्यासनं पैसे मागणार.
हा खोटा मांडितो. ते काय म्हणतो, तुम्ही काय कचरा आहे, मी पैसेवाले, तुम्ही काय पैसेवाले नाही, तुम्ही इथून इथून तुम्हाला कधी मी आम्ही खून केल्याशिवाय राहत नाही.
आणि विधवा
इथे बाहेर मला हे पोरगं माझा पिचाड आहे, मी रात्रंदिवस तिथं राहते. रात्रंदिवस जर त्यांनी काय जर खून भीन करून गेलं या जागे पाय तर आम्ही कोणाला विचारायचं, कोणाला विचारायचं आम्ही?
बोलचे पैसे ती जागेवर.
हा आणि हे बघ, तीन बारे मागच्या वेळेस मला मागच्या मोज्याची वेळेस मला 2-3 बुके मारलं त्याने मानावर, त्या वेळेस बी आम्ही सोसून घेतलं त्याची. तर पुन्हा मोजा आली की मोजावाला मोजून देवसर गप पडतो, मोजावाला गेला की खोटी मोजा बोलतोय, अशी खोटी मोजा ठरवतोय.
खोटे म्हणजे.
मोजावाला येऊस तर बोलतोय आणि मोजावाला गेला की हे खोटी म्हणतो.
तीन
आणि हां, आणि हे तुमच्यापासून म्हणतो केस भानगड कोणाला मी घेऊन देणार नाही, तुमचा केस आम्ही चालवून देणार नाही, मी पैसेवाला आहे अशी बोलतोय तो.
विधवा बायानं पैसे कुठलं आणायचं बोल. आम्ही किती
आज माझ्या पिढ्या तिथं गुजरल्यात, पण मला कोणी तरच नाही द्यायला. भावाले सांगितलं तरी ऐकत नाही तो, बाहेरची माणसं सांगितलं तर ऐकत नाही तो, त्याचंच करा करून घेतो ना आम्हाला. नुसतं रेंदच बुडी लावानी बुडीतोय आम्हाला.
तीन बार मोजे आणलं.
हा तीन बारे मोजे, अजून मोजेची कागद मोजेवाल्या पैशीच आहे.